हुडक ना, लय हुडकत ना तुला, हुडक बघतो ना आज. हर एक गोष्ट हुडकीतीस ना माझी, तू हुडक आता बघतो तुझ्यात बी किती ताकद आहे तर. हा तिकडं का? बरं तिकडं. आज आज काहीच नाही बाई. हा तुला वाटायला काय? तुला वाटायला किती फिर तू आज घराच्या पाठीमागून फिर, त्या चारीत लोटांगण घे, नाही तुला हुडकत नाही आज. हं?
तुम्ही सगळं लपवून ठेवलं, मला माहिती देत नाही काय पण.
नाही तो मी कोणती गोष्ट लपिली की लगेच हुडकी दिस ना. हुडक बघू तुला हुडकत आहे का नाही तर. हुडक तो तरी काय नाव घेशील.
काय घेऊ नाव?
हुडक ना, हुडक हुडक.
सापड नाही, सापड नाही व.
हा हुडक का झाडावर आहे का?
हा कुठं झालं?
बरं झाडावर. हा हुडक. आज काहीच नाही तुला,
काय नाही
दाताचं पाणी गिळीत बसायचं आज. हाय ना आपा? आहे का नाही? आपा खुश झालाय आज. तिकडे कुठं तुला माहिती घरात ठेवलेली नाही मी वस्तू.
घरात तर ठुली या तुम्ही डबल जाऊन.
हां मग खिशे चापली होतीस ना तो?
हम्म, खिशात
चापली होतीस का नव्हतेस?
सापले होते पण नाही सापडलं.
हां हुडक मग चल.
नाही आता राहू दे, नाही हुडकायचं.
मग कायला बघायलीस मग इकडं तिकडं?
मी असंच चालली, असंच चालली हो.
हां असंच आपे तुम्ही मागं फिरायलीस. ह्या बाईला काय काम नाही आपे, तुम्ही हिच्या मागं नको फिरू.
सरक हा सरक घरात जाऊ दे मला.
घरात तर नाहीच र. मी दाखवतो ना कुठं ठेवलं तुम्ही, मी दाखवतो ना. तुला हुडकू शकत नाही अशी वस्तू मित्रांनो आपण लपवून ठेवलेली या. लय म्हणते मी, तुम्ही कोणती वस्तू आणली की लपवून ठेवतात पण लगेच गवसती या. पण आज तसं नाही, आज कशी घराला येडे घालायली बरं. तिला वाटतं मी लय दिमाकी या. हो दिमाग आहे
नाही उठत, जाऊ दे आता, जा.
हा नाही हुडकीला तर हुडकायचं ना, आत मला द्यायचं बी नाही काय.
नाही
हुड मग खायचंच आहे ना, फेकून द्यायचं काय?
काय खायचंय का? काय मग राहू दे आता, मी नाही हुडकिणार, मी नाही हुडकिणार.
नाही हुडकीणार तर जातो मग मी, जाते गाडी तिकडे मग उभी.
जा की मग, का कोणी आडविलंय?
निघालो आता.
पाण्याची बाटली घेऊन जा, पाणी
पाण्याची बाटली द्या आणून, द्या द्या आणून पाण्याची बाटली. हो द्या तुमच्या मनासारखं. हुडकत नाही आहे?
नाही हुडकायचं आम्हाला.
नाही हुडकायचं तर बसा तसेच.